नांदगाव - खंडेश्वर तालुक्यातील धामक इथं श्री बहिरम बाबा यात्रेनिमित्त श्री शिवाजी व्यायाम प्रसारक मंडळातर्फे भव्य कुस्ती दंगलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दंगलीमध्ये संपूर्ण vidharbhaतील नामांकित कुस्तीपटूंनी हजेरी लावली. या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी वीरेंद्र जगताप म्हणाले की मनुष्याच्या जीवनात खेळाचं महत्त्व हे अनन्यसाधारण असून खेळ हे मनुष्याला निरोगी ठेवण्याचं काम करते. कुस्ती हा मर्दानी खेळ असून या खेळाकडे आज दुर्लक्ष केलं जात असल्यानं मोठ्या प्रमाणात युवकांनी या खेळाकडे वळलं पाहिजे. त्याचप्रमाणे शासनानं सुद्धा कुस्तीसारख्या मर्दानी मैदानी खेळांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं पावले उचलायला हवी असं देखील ते म्हणाले. गावागावात कुस्तीपटू तयार झाले पाहिजे असं मत जगताप यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज कडू यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक प्रमोद कंठाळे, सुनील केने, प्राध्यापक सतीश खोडे, सरपंच जगदीप काकडे, प्रमोद कोहळे, रमेश ठाकरे, स्वराज ठाकरे, विष्णू तिरमारे, सुभाष मुळे, श्याम राऊत, गोकुळ राठोड, अजगर पठाण, अजय निर्मळ, प्रकाश दूधमोचन, दिनेश सोनकुसरे यांची विशेष उपस्थिती होती. या स्पर्धेत कोल्हापूर येथील कुस्तीपटू सुशांत सिंग राजपूत हा विजेता ठरला. यावेळी त्याच्यावर बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. त्याचप्रमाणे इतरही विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. कुस्ती स्पर्धेचं बक्षीस वितरण भाजपचे नेते हरिश्चंद्र खंडाळकर, घनश्याम सरडा, राजेश पाठक, प्रशांत वैद्य, अमोल धवस, दिलीप सोरते, सुरेश वैष्णव, विजय झाडे, अरविंद निर्मळ, कमलचंद गुगलिया, अभिजित तायडे यांच्या हस्ते देण्यात आले. या कुस्ती स्पर्धेत कुस्ती पंच म्हणून दत्ता पाटील, रणजित देशमुख, शेख जाफर यांनी काम पाहिलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जमीर खान पठाण तर आभार प्रदर्शन प्रवीण चौधरी यांनी केलं. या कार्यक्रमाला संपूर्ण तालुक्यातील नागरिकांनी आपली हजेरी लावली होती.
गाईचं दूध पिणारा पैलवान सरस होत आहे.
बांधून घ्यावी. शाबास, धन्यवाद पहलवान.
फारच सुंदर या ठिकाणी होत आहे.
जमादार.
तरी आजूबाजूच्या लोकांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करा.
धन्यवाद.